नमस्कार, अमरावती सिटी न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी पाहूया. अंजनगाव सुर्जी येथे बांगलादेशी मुस्लिमांना खोटे पुरावे दिल्याच्या तक्रारीवरनं खबरदारीचा उपाय म्हणून दर्यापूर उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच याबाबत पोलीसही स्वतंत्ररित्या तपास करीत आहेत. मालेगाव येथील बांगलादेशी मुस्लिम यांना खोट्या पद्धतीने जन्माचा दाखला देण्यासंदर्भात माजी खासदार डॉक्टर किरीट सोमय्या यांनी मुख्यमंत्री यांना एन I T नियुक्त करण्याबाबत विनंती केली आहे. तसेच अशाच प्रकारचे प्रकरण राज्यात अन्य ठिकाणीही होत असल्याची माहिती आहे. जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात गेल्या सहा महिन्यात एक हजाराहून अधिक बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिम यांना खोटे पुरावे दाखले, कागदपत्राच्या आधारावर जन्माचा दाखला अंजनगाव सुर्जीच्या तहसीलदारांनी दिले आहेत असे तक्रारीत नमूद आहे. त्यामुळे मालेगावसाठी नियुक्त केलेल्या एन I टीच्या कार्यक्षेत्राचा विस्तार करून त्यात अंजनगाव सुर्जी तालुक्याचाही समावेशाची विनंती केली आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन केली आहे. यात उपविभागीय पोलीस अधिकारी, गट विकास अधिकारी व मुख्याधिकारी सदस्य आहेत. सदर समितीस नमूद तक्रारी देण्यात आलेले जन्माचे दाखले.